नमस्कार. गोजोस्कोपच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सीमा भागात म्हणजे चीनबरोबरच्या सीमा भागामध्ये आपण आत्ता दहा हजार सैनिक तैनात केले. त्यानंतर आपले परराष्ट्रमंत्री जयशंकर यांनीसुद्धा चीनबाबत थोडं गांभीर्याची अशी विधानं केलेली आहेत. म्हणजे चीनचे इरादे काही सरळ दिसत नाहीत असं थेट त्यांनी म्हटलेलं आहे. आणि याच बॅकड्रॉपवरती पोखरणमध्ये आत्ता ताज्या आपल्या चाचण्या चाचण्या म्हणण्यापेक्षा युद्ध सराव हा तिथं झालेला आहे. तर त्यामुळे युद्ध होणार की काय अशी एकदम चर्चा आपल्याकडे सुरू झालेली आहे. विशेषतः पोखरणमध्ये जो आत्ता सराव झाला तर त्या सरावाकडे त्या दृष्टीनं पाहिलं जात आहे. आणि पा पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल आसिफ मुनीर यांनी तातडीनं चिंता व्यक्त केली आणि ऑब्वियसली म्हणजे त्यांची भूमिका आहे त्यांनी ती मांडली. आणि त्यामुळे तर हे एकदम आता भारत काही कोणावर आक्रमण करणार की काय किंवा युद्ध सुरू होणार की काय अशी चर्चा सुरू झाली. परंतु पोखरणमधल्या सरावाचा या सगळ्याशी तसा काहीही संबंध नाही, हे आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे. <clears throat> एकतर लष्कराचा सराव हा वर्षभर नित्यनेमाने अनेक ठिकाणी सुरू असतो, तो काही झोपेतनं उठल्यासारखं कधीतरी असं नसतं. एक तो भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. लष्कर आणि नौदल, लष्कर आणि हवाई दल असे संयुक्त सरावसुद्धा अनेक वेळेला होत असतात, कारण या तीनही दलांचं कारवायातलं सिंक्रोनायझेशन आणि विशेषतः आत्ता ज्या पद्धतीनं एकूण आधुनिकीकरण लष्कराचं किंवा तीनही दलांचं होतंय, अत्याधुनिक शस्त्र सामुग्री, वेगवेगळ्या स्वरूपाच्या प्रणाली या सगळ्या या याच्यामध्ये जेव्हा इंडक्ट होत आहेत तर अशा वेळेला त्या तीनही दलांचं सिंक्रोनायझेशन आणि त्याच्यातली तुमची प्रोफिशियन्सी ही सतत राहण्यासाठी अशा स्वरूपाचे सराव होत असतात. पण पोखरणच्या सरावामागचा एक भाग थोडा वेगळा आहे आणि इथे भारताची एक लीप फॉरवर्ड म्हणून या सरावांकडे मी तरी बघतो. बघा, म्हणजे पोखरणमध्ये आपण पहिल्यांदा ज्या वेळेला चाचणी घेतली एकोणीसशे चौऱ्याहत्तर, म्हणजे तेव्हा ते आणि बुद्ध हसला वगैरे असं सगळं ते आपल्याला तो इतिहासही माहिती आहे. अठ्ठ्याण्णवमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारच्या काळामध्ये चाचण्या झाल्या, त्यानंतर अमेरिकेने आपल्यावर बंदी, बऱ्याच स्वरूपाचे बंद निर्बंध घातले होते. या स म्हणजे क्रायोजेनिक इंजिन म्हणा किंवा हे मग या स्वरूपाचे सगळे करार त्यांनी थांबवलेले होते.
हे सगळं पार करून आता आपण एका वेगळ्या एरामध्ये आलेलो आहे. म्हणजे कोण्या एकेकाळी असं आपण थोडं म्हणूया की भारत हा शस्त्रास्त्रांचा आयात आयातदार देश म्हणून भारताकडे बघितलं जायचं. मग ती कुठल्याही स्वरूपाची शस्त्र असोत, म्हणजे लष्कर असेल, नौदल असेल किंवा हवाई दल असेल, या तीनही दलांसाठी लागणारी शस्त्र, शस्त्रप्रणाली हे सगळं आयात आपल्याला करावं लागत होतं. पण गेल्या पाच वर्षांमध्ये, म्हणजे खरं तर दहा वर्षांचा हा स्पॅन आहे, पण गेल्या पाच वर्षांमध्ये विशेषतः हे चित्र अतिशय ड्रॅस्टिकली बदललेलं आहे. आता आपण शस्त्रास्त्रांचे निर्यातदार बनलेलो आहोत. म्हणजे शस्त्र नुसतं किंवा अस्त्र असं नव्हे, तर या स्वरूपाच्या प्रणाली ज्या आहेत त्याचे सुद्धा आपण निर्यातदार बनलेलो आहोत. यातले नवनवे टप्पे आपण गाठतो आहोत. म्हणजे हे शस्त्र निर्यातदार देशांचा एक गट आहे, तो अर्थात अमेरिका आहे, रशिया आहे, चीन आहे किंवा असे ब्रिटन आहे, फ्रान्स आहे किंवा असे जे देश आहेत, तर हे शक्यतो त्या जागतिक जी बाजारपेठ आहे, शस्त्रास्त्रांच्या जागतिक बाजारपेठेत नवा प्लेअर येताच कामा नये यासाठी त्यांचा मुळात कटाक्ष असतो आणि मग त्या दृष्टीनं सर्व व्यूहरचना केली जाते आणि आपण त्याला छेद देऊन, छोटे छोटे देश आहेत पण आपण त्यांच्याबरोबर करार करून आपल्या क्षेपणास्त्र प्रणाली असतील, उदाहरणार्थ ब्राह्मोस आहे, तर पिनाक क्षेप क्षेपणास्त्र प्रणाली आहे, तर अशा गोष्टींचे आपण आता निर्यातदार सुद्धा बनलेलो आहे. गेल्या अर्थसंकल्पात जर आपण बघितलं असेल, म्हणजे जो सीतारामन यांनी मांडला आणि आकडेवारी जी दिलेली आहे, तर त्यामध्ये सुद्धा दहा हजार कोटींच्या पुढे आपली निर्यात गेलेली आहे आणि ती पुढच्या काळात वाढणार आहे. म्हणजे हे एक भारताचं वेगळं स्वरूप आहे. जेव्हा आपले पंतप्रधान सांगतात की आम्हाला जगातली तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था बनायचं आहे, तेव्हा ते फक्त इन टर्म्स ऑफ रुपीज किंवा मॅन्युफॅक्चरिंग एवढ्यापुरतं ते बेसिकली, म्हणजे ज्याला आपण purely in economic sense or monetary sense असं त्याच्यामध्ये अपेक्षित नाही आहे. जिओपॉलिटिकल आणि ज्याला मिलिटरी एक ॲडव्हान्समेंट म्हणतात, तर याही दृष्टीने भारत हा एक अग्रेसर देश आहे, हा संदेश मोदी सरकारला जगाला द्यायचा आहे आणि pokhran हे त्याचे एक निमित्त आहे. <clears throat> या पोखरणच्या सरावाच्या वेळेला पंतप्रधान तिथे गेले. त्याच दरम्यान अग्नी, म्हणजे त्याला दिव्यास्त्र म्हटलं गेलं, तर तेही म्हणजे काय आहे ते सांगेन, पण अग्नीची चाचणी झाली आणि ती यशस्वी झाली. पण या सरावाच्या वेळेला जगभरातल्या साधारणपणे बावीस का पंचवीस देशांचे मिलिटरी अटॅशे हे उपस्थित होते.
म्हणजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. रशियाबरोबर आपण करार करून ब्राह्मोस हे क्षेपणास्त्र आणि मग ती पूर्ण प्रणाली आपण विकसित केलेली आहे. पहिल्यांदा आपण ती व्हिएतनामबरोबर करार केला आणि त्यापाठोपाठ मग आग्नेय आशियातल्या देशांबरोबर आपण तशा स्वरूपाचे करार करायला सुरुवात केली. मग फिलिपिन्स आहे किंवा अन्य तिथले देश आहेत तर त्यांना आपण या स्वरूपाची सगळी द्यायला सुरुवात केली. जेव्हा अझरबैजान आणि आर्मेनिया हे युद्ध सुरू झालं, आता तेही खरं गमतीशीर भाग आहे, तो आत्ता थोडा लक्षात घ्यायला हरकत नाही. आर्मेनिया हा पूर्ण ख्रिश्चन देश आहे आणि अझरबैजान हा शिया बहुल असा मुस्लिम देश आहे. अझरबैजानला लागूनच शिया बहुल इराण पण आहे, पण इराण कधीही अझरबैजानला मदत करत नाही, तो आर्मेनियाला मदत करतो. आणि इराणचा कट्टर शत्रू असलेला ज्यू इस्रायल मात्र शिया बहुल अझरबैजानला मदत करतो. म्हणजे क्षेपणास्त्र किंवा शस्त्रास्त्रांच्या विक्रीपासून सगळी मदत इस्रायल अझरबैजानला करतं. म्हणजे हे आपण तिथले जिओपॉलिटिकल रेफरन्सेस फक्त लक्षात यावेत म्हणून. तर पहिल्यांदा आपण युरोपीय बाजारात जात असताना आर्मेनिया हा आपल्याला एक चांगला ग्राहक म्हणून मिळालेला आहे. आपण आर्मेनियाला पिनाक ही क्षेपणास्त्र प्रणाली, मी क्षेपणास्त्र असं फक्त वापर शब्द वापरत नाही, म्हणजे पिनाक हे क्षेपणास्त्रच आहे, पण ते नुसतं क्षेपणास्त्र नसतं, त्याची पूर्ण प्रणालीच अशी असते. तर ती क्षेपणास्त्र प्रणाली आपण आर्मेनियाला दिलेली आहे. पुढच्या काळात तिथे आणखी काही स्वरूपाच्या गोष्टी होणार आहेत, म्हणजे खरेदी विक्रीच्या या गोष्टी तिथे होणार आहेत. याशिवाय जगभरातल्या अन्य ठिकाणचे जे छोटे छोटे देश आहेत जे या मोठ्या देशांकडून मोठ्या रकमेच्या किंवा मोठ्या किमतीच्या अशा स्वरूपाच्या क्षेपणास्त्र प्रणाली म्हणा किंवा शस्त्रास्त्र खरेदी करू शकत नाही किंवा त्यांना ते इकॉनॉमिक बर्डन येतं किंवा अन्य स्वरूपाचे बर्डन्स या देशांना स्वीकारावे लागतात, तर असे देशांना आपण टार्गेट करून आपल्या क्षेपणास्त्र आपल्या ज्या संरक्षण विषयक साधनसामग्री आहे त्याच्या विक्रीवरती आपण भर दिलेला आहे. आणि अशा देशातले जवळजवळ पंचवीस एक मिलिटरी अटॅशे हे तिथे उपस्थित होते. हे याचं महत्त्व हे म्हणून आपण लक्षात घेतलं पाहिजे. आर्मेनिया असेल किंवा आता व्हिएतनाम असेल तर या देशांनी आपल्याकडे यायचं एक कारण काय की आपण ज्या प्रणाली आपण त्या देशांना दिलेल्या आहेत त्याची एकतर अचूकता, सटीकता, दुसरी व्यवहारातली सचोटी, या अनेक गोष्टी त्याच्यामध्ये कारणीभूत आहेत. म्हणजे चीन पण या स्वरूपाच्या काही प्रणाली विकसित करतं आणि ते जगभरात विक्रीचा प्रयत्न करतं, परंतु चीनकडून घेतलेल्या शस शस्त्रास्त्रांबाबत अनेकदा तक्रारी झालेल्या आहेत आणि होत आहेत. अशा पार्श्वभूमीवरती आपण जेव्हा या स्वरूपाच्या गोष्टी देतो आहोत तर त्यावेळेला अशा स्वरूपाच्या तक्रारी कुठल्याही पद्धतीने येत नाहीत. आणि जसजसा या शस्त्रास्त्र निर्मिती, उत्पादन आणि निर्यात या सगळ्या बाजारामध्ये भारत उतरलेला आहे, त्याची काही एक ॲडव्हान्समेंट सुरू आहे. अशाच पार्श्वभूमीवरती गेल्या वर्षभरामध्ये आपल्याकडे उत्तर प्रदेश आहे आणि तमिळनाडू आहे, इथे आपण डिफेन्स प्रोडक्शन कॉरिडॉर हे निर्माण केलेले आहेत. या दोन्ही ठिकाणी मिळून साधारण तीनशेच्या वर स्टार्टअप्स बरोबर करार झालेले आहेत. म्हणजे हे आपण शस्त्रास्त्र निर्मितीमध्ये ज्या पद्धतीनं काही स्वयंपूर्णता मिळवण्याचा प्रयत्न करतोय त्याची ॲडव्हान्समेंट आपण जी करतो आहे, पण ही नुसती ॲडव्हान्समेंट करून उपयोग होणार नाही. म्हणजे माल नुसता बनवून चालणार नाही, तर त्याच्यासाठी ग्राहकही आपल्याला शोधावे लागतील. तर ते ग्राहक शोधण्यातला एक टप्पा किंवा महत्त्वाचा टप्पा म्हणून तो पोखरणचा सराव होता, हे आधी आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता <clears throat> पुण्यातले आपले भारत फोर्ज ही कंपनी आहे, कल्याणींची जी कंपनी आहे ती, तर इथे आर्टिलरी गन्स चं निर्मिती केली जाते. म्हणजे पोखरणच्या सरावाच्या आसपासच एक मध्यंतरी बातमी आलेली होती की आपण जसं आर्मेनियाला पिनाक हे क्षेपणास्त्र दिलं, म्हणजे क्षेपणास्त्र प्रणाली आपण त्यांना विकली, आता त्याच्या पाठोपाठ या भारत फोर्जकडून त्यांनी जे काही आर्टिलरी गन्स तयार केलेले आहेत तर त्या गन्सच्या चाचण्या आणि त्या त्या गन्स घेण्यासाठी म्हणजे तोफा आहेत थोडक्यात, तर त्या तोफा या घेण्यासंदर्भात आर्मेनियानी उत्सुकता दर्शवलेली आहे. म्हणजे ही सुद्धा एक वेगळी ॲडव्हान्समेंट आहे. ते जर समजा तो जर करार झाला तर आर्मेनियाला तोफा पुरवणारा तोफा पुरवणारा देश किंवा शहर म्हणून पुण्याचं नाव होईल. म्हणजे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे जसे त्या डिफेन्स कॉरिडॉरमध्ये मोठ्या आणि छोट्या अँसिलरीज जशा आहेत तसे टाटा आहे किंवा कल्याणी फोर्ज आहे किंवा असे बरेच उद्योगसुद्धा आता हळूहळू या क्षेत्रात आलेले आहेत किंवा येत आहेत, मोठ्या प्रमाणावरती येत आहेत. प्रत्येकाची काही ना काही एक स्वतंत्र अशा स्वरूपाची त्यातली ओळख आहे, त्यांचे त्यांच्या अचिव्हमेंट्स आहेत आणि त्यांचे त्यांची प्रोफिशियन्सी वेगळ्या वेगळ्या स्वरूपाची आहे. पण ओव्हरऑल एक भाग असा आहे की लष्कर असेल, नौदल असेल किंवा हवाई दल असेल तर यांना लागणाऱ्या ज्या एक्स्ट्रीम ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजीज ज्या आहेत तर त्याची निर्मिती आता भारतातच होती आहे. हा मेसेज जगाला मुळात गेला आहे. पण तो नुसता मेसेज देऊन चालणार नाही, तर त्याचं काहीतरी दृश्य स्वरूपामध्ये सुद्धा लोकांना दाखवावं लागेल आणि ते जे दाखवणं आहे ते पोखरणमध्ये आपण केलेलं आहे. मग प्रश्न असा येतो की पोखरणच का? मग हा सराव किंवा हे जे काही आत्ता आपण तिथे चाचणी केली तर ती इतरत्रही करता आली असती. पण विशेषतः शस्त्रास्त्रांच्या संदर्भामध्ये एक पथ्य जगभर पाळलं जातं, ते म्हणजे अशा एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये या शस्त्रास्त्रांची उपयुक्तता तपासली जाते किंवा ते सटीक आहे की नाही, म्हणजे प्रणाली असतील किंवा प्रत्यक्ष काही दारुगोळा किंवा काही यंत्रणा असेल.
म्हणजे आता आपल्यापैकी ज्यांना मेटरलजी हा विषय माहिती आहे त्यांना लक्षात येईल की पोखरणमध्ये खरं तर प्रचंड हीट आणि हे असतं. तर अशा हीट असलेल्या भागामध्ये किंवा आता लडाखसारख्या ठिकाणी आपण गेलो तर तिथे बर्फाच्छादित आणि मायनस टेम्परेचर असतं. तर अशा दोन्ही एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये म्हणजे सॉफ्टवेअर्स असतील, हार्डवेअर्स असतील किंवा प्रत्यक्ष तोफा किंवा अशा स्वरूपाचे जे सगळे हे असतील, मशिनरी असेल, तर त्याची चाचणी अशा एक्स्ट्रीम ह्याला ही बेसिकली केली जाते. म्हणजे त्यात मेटरलजीसारखा एक भाग येतो की अशा ह्याच्यात ते धातू किंवा ह्याच्यावर काही परिणाम होतो का, ते तेही तपासलं जातं. तर त्या अर्थाने पोखरणमध्ये ही चाचणी घेतली गेली. आणि ते सुद्धा आता बघा की आता मार्च एप्रिलचा हा सगळा सीझन आहे आणि राजस्थान तापलेलंच आहे आणि पोखरणमध्ये तशीही म्हणजे हीट ही जास्तच असते. तर तिथं त्यांनी हे घेऊन की एक्स्ट्रीम कंडिशन्समध्ये सुद्धा सटीकता, अचूकता आपल्या या सगळ्या क्षेपणास्त्र किंवा जे आपण मॉ रॉकेट्स केलेले आहेत, मॉर्टर्स किंवा अन्य जे काही गोष्टी आहेत, तोफा आहेत, तर त्याची सटीकता, अचूकता, उपयुक्तता या सगळ्या अर्थाने म्हणजे एक एन्ड्युरन्स सगळा जो आहे या सगळ्या प्रणालीचा आणि गोष्टींचा, उत्पादनांचा, तो तिथे त्या निमित्ताने डिस्प्ले केला गेला. म्हणून pokhran अतिशय महत्त्वाचं आहे. आता एक भाग राहिला तो दिव्यास्त्र किंवा आता जे अग्नी आपण जे पाच आता जी चाचणी घेतली गेली त्याचं सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट कशी म्हणजे त्याला लागूनच हे आहे म्हणून सांगायला हरकत नाही, दोन्हीचा तसा संबंध नाही आहे. पण हे जे अग्नीचं आता लेटेस्ट व्हर्शन आपण जे घेतलेलं आहे त्याला दिव्यास्त्र जे म्हटलेलं आहे, जनरली अशा क्षेपणास्त्रावरती खरं तर एकच वॉरहेड ठेवलेलं असतं, लावलेलं असतं पुढे, आणि जेव्हा असा मारा होतो तेव्हा ते वॉरहेड जाऊन हिट करतं असं आहे. पण या अग्नीमध्ये मात्र अशी सहा ते आठ या स्वरूपाची वॉरहेड्स फिट केलेली आहेत. या म्हणजे आता आपण पृथ्वी हे एक आपलं क्षेपणास्त्र आहे, ते दीडशे ते अडीचशे किलोमीटरपर्यंतच्या टप्प्यात जाऊन ते मारा करू शकतं. तर असे काही ज्याला रेंज म्हणतात ती व्हेरीड आहे. आणि जेव्हा तीन हजार किलोमीटरपर्यंत टप्पा असतो तर त्याला ते एक वेगळं नाव आहे, I C B M म्हणतात. आणि तीन हजारच्या पुढे जेव्हा ते I C B M म्हणजे इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल्स, आंतरखंडीय क्षेपणास्त्र असं त्याचं स्वरूप होतं. तर अग्निपाच हे असं I C B M आहे, त्याच्यावर सहा ते आठ वॉरहेड्स बसवली जाऊ शकतात. जेव्हा अशा लॉंग रेंजची जी ही क्षेपणास्त्र असतात तर ती जेव्हा ॲटमॉस्फिअर पार करून पुढे जातात आणि ती जेव्हा पुन्हा ॲटमॉस्फिअरमध्ये येतात, त्याचा एक असा शेप येतो, तर ती जेव्हा आत येतात तर त्याही वेळेला त्या डिस्टर्बन्स काही होत नाही. आणि ती ॲट अ टाइम सहा ते आता इथं सहा ते आठ आहेत म्हणून तर ती ॲटोमॅटिकली सहा ते आठ वेगवेगळ्या दिशांना ती सोडली जातात ऑटोमॅटिकली, त्याची ती गायडेड रिसा त्याची सगळी यंत्रणा तशा स्वरूपाची असल्यामुळे. आता जगातल्या अनेक देशांकडे एअर डिफेन्स सिस्टीम्स आहेत. म्हणजे एकच वॉरहेड जर असेल तर असं एकच एक वॉरहेड या एअर डिफेन्स प्रणालीमुळे नि म्हणजे निष्काम करता येऊ शकतं. परंतु जेव्हा अशी सहा ते आठ अँड मोर अशी जेव्हा तुम्ही वॉरहेड्स डिस्प्ले करता किंवा पाठवता तर त्यावेळेला ती सगळी एका वेळेला नष्ट करणं तितकं सोपं राहत नाही. हे आपलं जे आत्ता अग्निपात जे आहे ते दिव्यास्त्र म्हणतात, त्याचं कारण तेच आहे की सहा ते आठ वॉरहेड्स ॲट अ टाइम आपण त्यातून फायर करू शकतो. आता त्याची रेंज बेसिकली जी सांगितली जाते ते पाच ते सहा हजार अशा स्वरूपाची, परंतु साधारणपणे आत्ता आपण जो रेंज किंवा जो पल्ला आपण त्याचा जो बघितलेला आहे तर तो साधारण सात ते आठ हजार किलोमीटर इतक्या दूरपर्यंत जाऊन टार्गेट हिट करण्याची क्षमता या अग्निपाचमध्ये आहे. मग आता हे समजा जर आपल्याला वापरायचं असेल तर त्यासाठी पाकिस्तानात अग्निपाच पाठवायची काय गरज आहे? आपल्याकडे आपण आकाश पृथ्वी वापरू शकतो, कारण दीडशे अडीचशे हा पल्ला आहे. सीमावर्ती भागातून कुठूनही ते आपण केलं तरी पाकिस्तानला ह्याच्याहून जास्त गरजच पडणार नाही. समजा आणखी थोडंसं आपल्याला हवं असेल तर ते आकाशसारखं मिसाईल आपण त्यासाठी वापरू शकू. त्यासाठी अग्निपाच अशी आपल्याला काही गरजच नाही आहे. पण हे जेव्हा अग्निपाच आपण किंवा आता पुढचे व्हर्शन्स जे आपण घेऊ तर शांघाय असेल किंवा बीजिंग असेल, म्हणजे आपला नियरेस्ट शत्रू म्हणून आपण चीन जेव्हा बघतो त्यावेळेला, तसंच तो आठ हजारचा पल्ला जर आपण घेतला तर तो युरोपापर्यंत पण जाणारा अशा स्वरूपाचा आहे. म्हणजे तिथे सुद्धा आपण हे टार्गेट हिट्स करू शकतो अशा स्वरूपाचा तो भाग आहे. मग शांघायमधले जो त्यांचा जो काही economic S E Z special economic zone असेल, बीजिंगसारख्या भागातला स्पेशल इकॉनॉमिक झोन असेल किंवा त्यांचे काही मिलिटरी अटॅचमेंट्स असतील किंवा अशी काही महत्त्वाची टार्गेट्स जी आहेत तर ती आपण ॲट अ टाइम हिट करू शकतो. ही त्या अग्निपाच किंवा ज्याला दिव्यास्त्र म्हटलं जातं त्याची ती क्षमता आहे. पोखरणच्या वेळेलाच ते झालं आणि यशस्वी झालं, त्यामुळे एकदम हे सगळं क्लब होऊन आता युद्धच होणार अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली. बेसिकली अशी काही घडण्याची शक्यता नाही. जसं मी सुरुवातीला सांगितलं, अशी काहीही घडण्याची शक्यता नाही. भारताने संरक्षण उत्पादन क्षेत्रामध्ये ज्या पद्धतीनं गेल्या पाच वर्षामध्ये काही अचिव्हमेंट्स केलेले आहेत, या निमित्ताने या जगापुढे मांडलेले आहेत, त्याचा एक डिस्प्ले चांगल्या पद्धतीनं pokhran आणि या निमित्ताने केला गेलेला आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये संरक्षण काय सामग्रीच्या बाजारामध्ये म्हणजे विक्रीच्या बाजारामध्ये भारत हा एक अग्रगण्य प्लेअर असला पाहिजे, हे आपल्या सरकारचं, विद्यमान सरकारचं एक धोरण आहे. त्या धोरणाशी सुसंगत अशा स्वरूपाची सगळी पावलं जी टाकली जात आहेत त्यातलं pokhran हे एक पाऊल होतं. पुढच्या काळामध्ये मग आपल्या देशातले जे काही वेगवेगळ्या कंपन्या आहेत, म्हणजे जसं आता मी म्हटलं की तमिळनाडू असेल किंवा उत्तर प्रदेश असेल तिथले डिफेन्स कॉरिडॉर्स असतील, आपल्यातली भारत फोर्ससारखी कंपनी असेल किंवा टाटाच्या काही उपकंपन्या असतील, तर अशा सगळ्या लोकांना या निमित्ताने मोठ्या प्रमाणावरती पुन्हा काही ऑर्डर्स मिळतील आणि यातूनही आपण अर्थव्यवस्थेला मोठ्या प्रमाणावर हातभार लावू शकू. हा या सगळ्या मागचा एक भाग होता आणि पोखरणच्या चाचण्या हे त्याचं एक दृश्य स्वरूप होतं, बाकी काही नाही. युद्ध होणार नाही या असं आत्ता तरी मुळात चित्र आत्ता आहे, कारण युद्ध होणं हे तसं चीनलाही परवडणारं नाही आहे. आता यातला एक चीनचा जो अँगल आहे तो आपण उद्याच्या भागात बघू, तो अतिशय इंटरेस्टिंग आहे. पुढचा व्हिडिओ कदाचित मोठा होईल, परंतु तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा आहे. मित्रांनो, आजचं आमचं विश्लेषण आपल्याला कसं वाटते आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GoJoScope. धन्यवाद.